नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणी पाठोपाठ लाडका शेतकरी भाऊ योजना आणा आणि शेतकऱ्याला भाजप पुरस्कृत आमदारांनी मंत्रिपदाचा साथ. काय आहे बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी व्हावी आणि त्यांचा सातबारा सरसगट कोरा व्हावा अशी मागणी आम्ही करत आहोत, अशी बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी म्हटलं आहे. आणि ही बातमी आपण सविस्तर बघणार आहोत. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून घोषणाचा पाऊस पडला आहे. त्यातच आता राज्य सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील महिलांना खुश करण्याची लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करण्यात आली, अशी मागणी बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी केली आहे. त्याप्रमाणे लाडका शेतकरी भाऊ अशी योजना आणावी आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी केला आहे. मग राजेंद्र राऊत काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. राज्य सरकारने लाडकी बहीण, बेरोजगारांना रोजगाराची संधी असो अनेक चांगले निर्णय घेतले आहेत. त्याचप्रमाणे गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी सातत्याने केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर आता सरकारने लाडकी बहीण पाठोपाठ लाडका शेतकरी भाऊ योजना सुरू करावी. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांनी तात्काळ कर्जमाफी व्हावी अशी अनेक शेतकऱ्यांची भावना आहे. या भावनेची कदर करून निश्चितपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना आम्ही तिन्ही गटाचे आमदार एकत्रितपणे पत्र देणार आहोत. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी व्हावी आणि त्यांचा सातबारा सरसगट कोरा व्हावा अशी मागणी आम्ही करत आहोत, असे बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी म्हटलं आहे. मग आमदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजना घोषणा याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. विधानसभा निवडणुकी तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. पाच पार्श्वभूमीवर सध्या राज्य सरकारकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजना घोषित केल्या जात आहेत. काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार महिन्याला देण्यात येत आहेत. त्यासोबतच तरुणांसाठी लाडका भाऊ ही योजना सुरू केली आहे. त्याद्वारे बारावी पास तरुणांना दर महिन्याला सहा हजार रुपये मिळणार. I T R आणि डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये तर पदवीधर आणि पदव्युत्तर तरुणांना दहा हजार रुपये मिळणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.